गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला आणि यशोदाला पुत्र झाला. गवळण सांगे गवळण सांगे गवळण सांगे गवळणीला न यशोदाला पुत्र झाला. गवळण सांगे गवळणीला न यशोदाला पुत्र झाला. चालू लागल्या एकीमेकी पुढे एक वाटीती सुंठवडे. चालू लागल्या एकीमेकी पुढे न एक वाटीती सुंठवडे. गवळण सांगे गवळण सांगे गवळण सांगे गवळणीला न यशोदाला पुत्र झाला. गवळण सांगे गवळणीला न यशोदाला पुत्र झाला. वान घेऊन ताटी, वान घेऊन ताटी, नंदा घरी झाली दाटी, न नंदा घरी झाली दाटी. गवळण सांगे गवळण सांगे गवळण सांगे गवळणीला न यशोदाला पुत्र झाला. गवळण सांगे गवळणीला न यशोदाला पुत्र झाला. नंदा घरी गलबल, नंदा घरी गलबल, अन दाशा टाकी त्या हेल, दाशा जनी टाकी हेल, दाशा जनी टाकी हेल, न दाशा जनी टाकी हेल. गवळण सांगे गवळण सांगे गवळण सांगे गवळणीला न यशोदेला पुत्र झाला. गवळण सांगे गवळणीला न यशोदेला पुत्र झाला, यशोदेला पुत्र झाला.